श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी मराठी सुंदर सोपे बायकांसाठीचे काही खास निवडक उखाणे आज या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हे उखाणे इतर सण सणावारांसाठी देखील तुम्ही घेऊ शकता. तर हे हळदीकुंकू स्पेशल दहा उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. इंद्रधनुषात रंग आहेत सात, इंद्रधनुषात रंग आहेत सात, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन पाऊल टाकते आत. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, टिंबटिंबरावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, टिंबटिंबरावांसोबत मी सासरी पाऊल टाकते. जमले आहेत सगळे टिंबटिंब यांच्या दारात, जमले आहेत सगळे टिंबटिंब यांच्या दारात, टिंबटिंबरावांचं नाव घेते आता तरी येऊ द्या ना घरात. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, टिंबटिंबरावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, टिंबटिंबरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.